नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.com ह्या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री वहिनी पाटील यांनी काही दिवसापूर्वीच भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. त्या पक्षप्रवेशाचा खूप गाजावाजा झाला. गेले काही दिवस भारतीय जनता पक्षातले विविध जे गट आहेत, विविध नेते आहेत, विविध कार्यकर्ते आहेत, ठिकठिकाणचे सांगली महापालिका क्षेत्रातल्या प्रभागातले अनेक कार्यकर्ते आहेत, महापालिकेच्या निवडणुकीसाठी इच्छुक असलेले अनेक नेते आहेत, कार्यकर्ते आहेत. ह्या सर्वांनी जयश्री वहिनींना भेटून त्यांचा सत्कार करायचा जणू कार्यक्रम चालू केलेला आहे. त्याच वेळेत त्यांना शुभेच्छाही दिल्या जात आहेत आणि जयश्री वहिनी पाटील या भारतीय जनता पक्षात आल्यामुळं भारतीय जनता पक्ष किती बळकट झालेला आहे आणि त्यामुळं आता महापालिकेवरती भारतीय जनता पक्षाचीच सत्ता येणार अशी वक्तव्य पण होत आहेत. या सगळ्याला खरं म्हणलं तर चोख उत्तर जर कुणी दिलं असेल या सगळ्या स्तुतीला, या सगळ्या कौतुकाला आणि या सगळ्या भाषणांना जर चोख उत्तर कोणी दिलं असेल तर सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील यांनी. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की पृथ्वीराज बाबा पाटील यांनी विधानसभेची निवडणूक 2024ची लढवलेली होती आणि त्यांचा त्या निवडणुकीत पराभव झाला. जयश्री वहिनी पाटील यांनी त्या निवडणुकीत जी बंडखोरी केली त्यामुळे त्यांचा पराभव झाला आणि त्या पराभवानंतर ते काहीसे स्वस्थ बसलेले होते. मधल्या काळात चर्चा जोरात अशी सुरू होती की पृथ्वीराज बाबा पाटील हे सुद्धा भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार, त्याकरता त्यांची काही खटपटही सुरू होती अशी चर्चा होती. त्याचबरोबर आमदार, भारतीय जनता पक्षाचे आमदार सत्यजित देशमुख, आमदार गोपीचंद पडळकर यांनी सुद्धा त्यांना भारतीय जनता पक्षात येण्याचं निमंत्रण दिलेलं होतं. परंतु पृथ्वीराज पाटील यांना भारतीय जनता पक्षात प्रवेश द्यायचा का नाही हा निर्णय शेवटी अखेर पालकमंत्री सांगली जिल्ह्याचे आणि भारतीय जनता पक्षाचे नेते चंद्रकांत दादा पाटील तसंच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर अवलंबून होता. आणि असं दिसतंय की त्यांनी त्यांच्या पक्षप्रवेशाला काही फारशी अनुकूलता दर्शवली नाही पृथ्वीराज पाटील यांच्या, आणि अखेर जयश्री वहिनी पाटील ह्याच भारतीय जनता पक्षामध्ये आल्या. आता जयश्री वहिनी पाटील ह्याच भारतीय जनता पक्षात आल्यामुळं, म्हणजे त्यांनी प्रवेश केल्यामुळं पृथ्वीराज पाटील यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करायचा विषय संपलेला होता. अर्थात त्यांनी आता कालच्या पत्रकार परिषद म्हणजे सोमवारी त्यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत खुलासा केलेला आहे की मी बिलकुल इच्छुक नव्हतो भारतीय जनता पक्षात जायला, कारण माझ्या सगळ्या संस्था अतिशय उत्तमरित्या चालू आहेत, माझ्यावर कुठलाही दबाव नाही किंवा दबाव नव्हता.
आणि त्यामुळं सार्वजनिक समारंभात जसे खासदार विशाल पाटील यांना चंद्रकांतदादा पाटील नेहमीच आमंत्रण देतात, तुम्ही आमच्याबरोबर या म्हणून, म्हणजे भारतीय जनता पक्षाबरोबर या म्हणून, तसं मलाही दिलेलं होतं. पण माझ्या मनात अजिबात पक्षप्रवेशाचा विचार नव्हता. आता असं आहे की जयश्री वहिनींचे जे समर्थक आहेत ते असं म्हणतात की जयश्री वहिनीच जर भारतीय जनता पक्षात पोचलेले आहेत आणि तिथं आता त्यांचं चांगलं बस्तान बसेल अशी चिन्ह दिसत आहेत, अशा वेळेला पृथ्वीराज पाटील भारतीय जनता पक्षात जाऊन करणार काय? कारण मुळात त्यांचं भांडण जे होतं ते काँग्रेसमध्ये जयश्री वहिनींनी केलेल्या बंडखोरीबद्दलच होतं किंवा त्या उमेदवारी मागत होता त्याबद्दल मागत होत्या त्याबद्दलच होतं. त्यामुळे आता पृथ्वीराज पाटील भारतीय जनता पक्षात जाऊन काही करणं शक्य नव्हतं, त्यांना पुढं काही त्याच्यामध्ये भवितव्य अशी परिस्थिती नव्हती. त्यामुळे साहजिकच पृथ्वीराज बाबा पाटील हे काँग्रेसमध्येच राहणार आणि काँग्रेसमध्येच काम करणार. विशालदादा पाटील, आमदार विश्वजित कदम यांनी पृथ्वीराज बाबा पाटील यांना बरोबर घेऊन जर एक चांगली मोठ बांधली गेली तर महापालिकेच्या निवडणुकीत, त्यानंतर बाकीच्याही अन्य निवडणुकीमध्ये एक मोठी ताकद सांगली महापालिका क्षेत्रात तरी निश्चित उभी राहील असंही अनेकांचं म्हणणं आहे. आणि तोच पवित्रा आता पृथ्वीराज बाबा पाटील यांनी घेतलेला आहे. पण तो घेत असताना त्यांनी अतिशय बोचरी अशी टीका भारतीय जनता पक्षावरही केलेली आहे आणि जयश्री वहिनी पाटील यांच्या पक्षप्रवेशावरही केलेली आहे. ज्याला आपण शालजोडीतले म्हणतो अशा पद्धतीची ती टीका पृथ्वीराज पाटील यांनी केली. खरं म्हणजे ते पूर्वी आक्रमक पद्धतीनं बोलायचे, पण सध्या जरा पहिलीच पत्रकार परिषद अशी होती त्यांची की त्यांनी थेट उघडपणे भारतीय जनता पक्षावर पण टीका केली गेल्या 6-7 महिन्यामध्ये, आणि ती सुद्धा थोडीशी आडून आडून केली, ज्याला आपण उपहासानं बोलणं म्हणतो तसं त्यांचं सगळं बोलणं होतं. त्यांनी असं बोलता बोलता सांगितलं की जयश्री वहिनी सतत तक्रार करतात की त्यांच्यावर अन्याय झाला, त्यांच्या घराण्यावर अन्याय झाला, परंतु त्यांच्या घराण्यात अनेकदा मुख्यमंत्रीपद मिळालं, अनेकदा खासदारपद मिळालं, अनेकदा मंत्रीपद मिळालं, अनेकदा महापौरपद त्यांच्या कार्यकर्त्यांना मिळालं, आमदारपद मिळालं. मग असा अन्याय आमच्यावर पण झाला तर फार बरं होईल, असा एक उपहासगर्भ अशी टीका त्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा एक त्यांनी मुद्दा पुढं आणलेला आहे आणि तो अतिशय मर्मावर बोट त्यांनी ठेवलेला आहे, ते म्हणजे जयश्री वहिनींना जो प्रवेश दिलेला आहे तो शेतकरी बँकेचं जे जोखड होतं, वसुलीचं होतं, वसुली लागलेली होती, त्यातून त्यांची सुटका करण्यासाठी किंवा आपली सुटका करण्यासाठी जयश्री वहिनी पाटील यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेला आहे. हे अतिशय आपण ज्याला मर्मावर बोट ठेवणं म्हणतो तसं हे पृथ्वीराज पाटील यांनी केलेलं आहे. याच पद्धतीचं वक्तव्य 2च दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सांगली जिल्ह्यातले इद्रिस नायकवडी यांनीही केलेलं होतं. त्यांनी काही लोकांना त्यांच्या पक्षात प्रवेश दिला तेव्हा त्यांनी बोलता बोलता सहज असं बोलले की आमच्याकडे जे आत्ता आलेले आहेत त्यांच्यावर आम्ही कुठलाही दबाव आणलेला नाही, कुठलं आमिष दाखवलेलं नाही, कुठलं प्रलोभन दाखवलेलं नाही, ते स्वेच्छेने आमच्याकडे आलेले आहेत. लोकांना अडकवून दबाव आणून प्रवेश करायची आमची पद्धत नाही.
हे सुद्धा टोला जो इद्रिस नायकवडींचा आहे तो सुद्धा कुणाला आहे हे सगळे लगेच लक्षात येतं. पृथ्वीराज बाबा पाटील यांनी तर सरळ सरळ असा आरोप केला की शेतकरी बँकेच्या जोखडाखालून जयश्री वहिनींची मुक्तता व्हावी म्हणूनच त्यांनी प्रवेश केलेला आहे याच्यामध्ये. आता या अर्थात हे जे पृथ्वीराज बाबा पाटील बोलले किंवा इद्रिस नायकवडींनी थोडंसं आडून बोलले, याला कारणीभूत आहे ते चंद्रकांत दादा पाटील यांचंच वक्तव्य. जेव्हा जयश्री वहिनींनी पक्षप्रवेश करणार असं जाहीर केलं त्यावेळीच त्या बैठकीतच, त्याच पत्रकार बैठकीत चंद्रकांत दादांनी असं एका प्रश्नावर उत्तर देताना असं सांगितलं की शेतकरी बँकेचं जे काही प्रकरण आहे ते आता आम्ही पद्धतशीरपणे व्यवस्थित ते सोडवू. याचाच अर्थ असा की शेतकरी बँकेचं प्रकरण आता मागं पडेल. प्रश्न असा आहे की आता जो पृथ्वीराज पाटील यांनी सुद्धा उभा केलेला आहे की महापालिकेच्या कोट्यवधी रुपयाच्या ठेवी बँकेमध्ये अडकलेल्या आहेत त्या शेतकरी बँकेमध्ये. आता शेतकरी बँकेची काय परिस्थिती आहे हे कुणालाच माहीत नाही, काय त्यांची आर्थिक परिस्थिती आहे, त्याचा ठाव ठिकाणा काय बँकेचा हे सुद्धा लोकांना माहीत नाही आहे. त्यामुळं आता त्या महापालिकेच्या ठेवी असतील किंवा अनेक काही लोकांच्या ठेवी त्याच्यामध्ये आहेत, सामान्य ठेवीदारांच्या काही मोठ्या ठेवी त्याच्यामध्ये आहेत, त्या ठेवी कोण देणार? पृथ्वीराज बाबा पाटील असं म्हणतात की त्या चंद्रकांत दादा पाटील आणि जयश्री वहिनी पाटील यांनी आता ते सत्तारूढ पक्षात आहेत, त्यांनीच ह्या ठेवी परत द्याव्यात. याचा अर्थ असा की वसंतदादा शेतकरी बँक हे प्रकरण जे आहे ते पुन्हा एकदा चर्चेत येणार आहे. निवडणुकीच्या काळात, महापालिकेच्या निवडणुकीच्या काळात सुद्धा पुढे येणार आहे ते. आता दुसरा मुद्दा असा आहे की पृथ्वीराज बाबा पाटील यांनी काँग्रेस पक्षात राहूनच काम करायचं ठरवलेलं आहे. काँग्रेस पक्षावर या जयश्री वहिनींच्या पक्षप्रवेशाचा कोणताही परिणाम होणार नाही असं त्यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे आणि ते काही अर्थानं खरं सुद्धा असू शकतं. याचं कारण असं आहे की एकूण जे सगळं भारतीय जनता पक्षाची जी मेगा भरती चालू आहे पुन्हा एकदा नव्यानं, आपल्याला आठवत असेल 2019च्या निवडणुकी, विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी सुद्धा अशीच मेगा भरती चालू होती आणि 2000 परवाच्या लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी सुद्धा अशीच मेगा भरती चालू होती. त्याचा फटका भारतीय जनता पक्षाला निश्चित बसलेला होता. त्यामुळं अनेकांचं मत असं आहे की सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रातच नव्हे तर बाकीच्या एकूणच जिल्ह्याच्या राजकारणामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये हा महायुतीमध्ये जी एकूण सगळी मेगा भरती चाललेली आहे, झालेली आहे, त्याचा फटका त्यांना बसू शकतो. जर काँग्रेस पक्षानं खरोखरच ही एक संधी समजून काँग्रेस पक्षातले सगळे कार्यकर्ते, सगळे नेते यांनी एकवटून जर आपली ताकद उभी केली, कठीण आहे तशी गोष्ट, कारण भारतीय जनता पक्ष हा फार मोठा शक्तिमान पक्ष म्हणून आता झालेला आहे, ओळखला जातोय, अनेक जण रोज पक्षामध्ये प्रवेश करतायत.
त्यांची ताकद मोठी आहे, सत्ता हातात आहे त्यांच्या. या सगळ्या पार्श्वभूमीवरती ताकद उभी करणं नव्यानं आणि सत्ता हातात नसताना, कारण काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस ह्या दोन्ही पक्षांना सत्ता असेल तरच काम करायची आणि काही आपली शक्ती दाखवायची सवय असते. त्यामुळं काँग्रेस पक्षाची पुनर्बांधणी करणं हे एक फार मोठं आव्हान आहे. पृथ्वीराजबाबा पाटील, विशालदादा पाटील आणि विश्वजित कदम ह्या तिघांनी खरोखरच हे जर आव्हान मनापासून स्वीकारलं तर अशक्य काही नाही आणि निश्चितच भारतीय जनता पक्षाला सुद्धा एक मोठा शह बसू शकतो. पृथ्वीराजबाबा पाटील हे बऱ्याच दिवसाचं अगदी जे विधानसभेच्या निवडणुकीतील पराभवानंतर थोडंसं त्यांनी जे एक मौन धारण केलेलं होतं किंवा सत्तारूढ पक्षाबद्दल किंवा सरकारबद्दल काही फारसं ते भाष्य करत नव्हते, ते मौन त्यांनी आता सोडलेलं आहे आणि पुनश्च हरिओम म्हणून त्यांनी राजकारणामध्ये पुन्हा एकदा एंट्री घेतली असं दिसतंय. बघूया काय होते ते. तुम्हाला काय वाटतं तुम्ही अवश्य आम्हाला कमेंट्स करून कळवा. आमचं हे रागरंग.com हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.